नमस्कार मित्रांनो, मी Ravi patil स्वागत करतो नवीन व्हिडिओमध्ये. हा काही ट्रेकिंग व्हिडिओ नाही आहे किंवा कुठे फिरायला गेलो आहे त्या रिगार्डिंग व्हिडिओ नाही आहे. संडे होता, चिल बसलेलो होतो, एडिटिंग वगैरे चालू होती, बुक रिडिंग पण चालू होती, पण तेवढ्यात सगळीकडे असं पावसाचं वातावरण झालंय आणि ह्याच वातावरणामुळं आता क्रेविंग झाली आहे Palak bhaje खायची. तर काय पटकन उठलो, खाली गेलोय, भाजीपाला वगैरे आणून आता तयारी झालेली आहे Palak bhaje करायची. आणि आपल्याकडं खजिना पण आलाय, मम्मीनी पेटी पाठवलेली आहे आंब्याची. आणि जो काय भाजीपाला आहे आता वेळ वाया न घालवता पटकन भाजीपाला धुयात आणि भजे करायला लागूयात. आता प्रिपरेशन करायच्या आधी आपले मित्र पण त्यात सहभागी पाहिजे, म्हणजे माझे रूममेट पण खुश राहिले पाहिजे जेवायच्या बाबतीत. तर माझी इच्छा तर Palak bhaje खायची आहे आणि मला त्यांना ऑप्शन पण नाही द्यायचं, म्हणून मी त्यांचा पब्लिक पोल घेणार आहे. मेरी इच्छा मैं कुछ भी खिलाऊ, तरी पण चला एक वेळा काय खाणार?
दोन्हीकडे सेमच आहे.
नाही रे, पता चल
दिसायला घाल.
ये तो मेरे जैसा ही निकला. चला आता लगेच प्रिपेअर करूयात. चला पोपट हो गया रे. उग बॅचलर पोरांकडून एकदम प्रो लेवलचे भजे होतील असे एक्सपेक्ट करू नका आणि सगळ्या गोष्टी प्रॉपर राहतील असं पण ग्राह्य धरू नका, ठीक आहे. कच्चं मच्च राहील पण चांगलं बनल, दर्जा राहील दर्जा.
आपला जाना माना आचारी, तब्बल एक वर्ष झाले आपल्याला पालक भजे करून आणि तोच आचारी, फक्त नवीन जागा आहे, आपण पुन्हा तोच बेत आखलाय. आणि या नमुन्याला ओळखता तुम्ही, आपल्या बऱ्याच ट्रेकमध्ये आपल्यासोबत आहे आणि याच्याच अंदाजाने आपण आज पुन्हा पालक भजे घेतोय. आचारी साहेब, आपल्याला भज्यांसाठी किती पीठ लागणार आहे?
आता चार चम्मच बेसन पीठ घेतलंय, एक जुडी आणली आहे, लय महाग होती, पन्नास रुपयाला आणली, पण पालक भजे खायचे म्हटलं आणावं लागते,
बिलकुल
आणायला लागते, आणायच लागते,
यायलाच लागते, यायलाच लागते पालक भजे खायला.
यायलाच लागते. पालक भजे खावाच लागते.
चवीच्या बाबतीत बिलकुल कॉम्प्रोमाइज नाहीये. आता आचारी चवीनुसार सगळ्या गोष्टी घेणार आहेत खाली. आणि अब ये हमारा आया है अ, मसाले का डब्बा.
ऐका ना, एक चम्मच अं, जिरे टाकतो.
हाँ, तिला टॅग करू. इंस्टाग्रामचे रील बघून बघून जास्त प्रेरित झालेलो आहे, त्यामुळे आम्ही त्याच पद्धतीने इथं मसाला टाकतोय. हम्म. इथून ओरडू का? आम्हाला भजी लालच, सॉरी, आम्हाला भजे पिवळेच करायचे होते, पण तिखट जास्त पडल्यामुळे ते आता लाल दिसत आहेत.
हे दोन लागतील काय? बस झाली एकच.
बस ना.
असं असं व्यवस्थित इकडे वर करा.
आई कधी येईल तेव्हा काहीतरी चालू असते म्हणजे.
ऐका ना,
काय भांडी?
हे त्याला बारीक कर ना, का असंच ठेवायचं? बारीक करायचं का असंच?
असंच ना, याच्यापेक्षा बारीक मग ते कळत नाही खाल्लंय की नाही.
अरे काय चाललंय?
असं नाही, मला वाटलं ते डायरेक्ट असं
काय मदत?
मालिक मदत चाहिए.
काय?
मीठ बघ ना.
नीट बघ मीठ.
थांब, मी देतो माझ्या फोटोचा. ठसक ना.
मीठ कमी वाटायला. चमचा दे, चमचा नाही थोडा हाताला बोटच घालू डायरेक्ट. नाही बरं.
आमचा आमचा एक नवीन मित्र ऍड झालाय आमच्या भज्याच्या पार्टीमध्ये.
थांब जरा.
या माणसाला या माणसाला तीन वेळा भज्याचं मीठ विचारलं, तीन वेळा चमच्यानं पीठ घेतलंय हातावरती, पण बिचाऱ्या दादाला
अरे यार,
एकदम कमी, किंचित मीठ कमी आहे, किंचित मीठ कमी.
किती? हा काय किंचित?
बाबा बस का?
किंचित.
बस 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 आहे बस. मी बस म्हणलेलं एकदा सांग. आता मला माहित नाही.
शुभम बस.
आता जर भजी करड झाली.
मी बस म्हणलेलं मला यानं जास्त टाकलं.
आता का माझी गरज झाली, रिस्पॉन्सिबल राहील हा माणूस.
धन्यवाद बस, धन्यवाद बस. ऐका ना,
मी जबाबदार नाही, व्हिडिओ रेकॉर्ड आहे, मी थांब म्हणलंय त्याला.
ऐका ना, ह्याच्यामुळे मीठ जास्त टाकलं.
नाही, सुट्टी जेवढी सांगितली तेवढ्या हातात घेतली, पूर्ण टाकावं लागेल ना.
चुटकी म्हणलंय ना, मूठ टाकली.
होय होय.
इकडे गेले.
तीच ना, आता याच्यात काय करायचं?
चुटकी सिंदूर काय कॅप हे का?
बरोबर बरोबर होणार आहे, मला विश्वास आहे माझ्यावर.
ए शिव, अजून बारीक करू का त्याला?
नाही, असू दे ना.
असो, मीठ टाकण्याची जबाबदारी या व्यक्तीवरती होती, टेस्ट करण्याची. टाकलं याने, आता शिल्लक झालं तर पूर्णपणे आरोप याच व्यक्तीवर जाणार आहे.
काही संबंध नाही.
आणि पालक बारीक चिरण्याचा काय म्हणतात श्रेय या व्यक्तीला जाणार आहे.
श्रेय
श्रेयस तळपदे.
बघा बघा, श्रेयस तळपदे
होय, श्रेयस तळपदे.
बारीक करून
फ्लावर समजे क्या?
पालक आहे मी,
पालक आहे.
Bhaje बना रहा है मैं.
पालक करने वाला.
भजे खायला ये म्हणलं माय.
पहिला
नंतर स्लो मो करू तू, नंतर स्लो मो.
पूर्ण तयारी पूर्ण तयारी झाली आता. आता आमचा पहिला गाणं निघतोय देवाच्या नावाने.
जरा चिकट झालंय का पीठ ते? का तसंच असतं? तसंच नाही वाटलं जरा झालंय.
चिकट झालं बेसन पीठच तसं
हा,
लगेच अंगावर नाही एकदम.
ते मॉइश्चर सोडत असेल आता कांद्या बिंद्याला.
मिनी खेकडा भजी. पीठ
एकदा ते बघ बरं, एक दाखव बरं मला.
पण मीठ लागणार आहे, मीठ लागेल परत अजून. चव बिघडायची पण सगळंच ऍड करायला लागेल मग तिखट.
मेथीचा लय, मेथीला काय करायचं, थोडं थोडं मीठ टाकायचं वरतून, म्हणजे शेवटच होती.
थोडं जरा झोपून थोडं टाकलं.
लाडा आलाय. घाबरू नको, आता तापला असेल जरा.
फायनली आमची मेहनत का माहिती आहे, या व्यक्तीच्या अंदाजामुळं, या व्यक्तीच्या प्रेरणेमुळं आणि या आणि या व्यक्तीच्या कष्टांमुळं आमच्या भज्यांचे दोन घाणे झाले. आता पूर्ण तळून घेतो आधी, त्यानंतर फायनल आउटपुट दाखवायचं
झालं का?
का.
धन्यवाद.
<laughs> दुष्काळात तेरावा महिना, Bhaje करता करता आमचा गॅसच संपून गेलाय. आता आलोय पार्किंगमध्ये छकुलीसाठी आणि ही माझी छकू. पटकन जाऊयात, ओमकार दादा सिलेंडर वगैरे घेऊन येतोय खाली आणि गॅस भरून आणूयात. गोष्ट असफल होत नाही. असाच आमचं जिद्द दाखवता दाखवता आमचा गॅस संपला होता.
भज्याची भज्याची कमीच निघाली.
<laughs> असं जिद्द दाखवता दाखवता आमचा गॅस संपला होता, पण दादाच्या काय म्हणतात त्याला रे, जागरूकतेमुळे आम्ही लगेच गॅस भरून आणलाय. आणि आता बघा कसले Bhaje होत आहेत पटापट.
Bhaje पण वेगवेगळ्या स्टेजमध्ये झाले. आता पीक पूर्ण आहे त्याला पानच दिसायला लागले ती.
अरे नुसतं पाण्याचे Bhaje बोललो एक नंबर.
बाहेर बाहेर
वेल बस, धन्यवाद.
बस, धन्यवाद.
लय खाली पान.
ऑलमोस्ट आपलं काम झालेलं आहे, Bhaje वगैरे रेडी आहेत आणि आता खरा पाऊस पण सुरू झालाय. मस्तपैकी चहा बनवायचा, Bhaje पाव आणलाय, पोटभर खायचंय मस्त. आणि या माझ्या मेमोरीज.
Bhaje कसे बनवतात हे बघून झालं असेल तर आता व्हिडिओला लाईक करून टाका, कमेंट करून टाका आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाका. आणि आणखी वेळ असेल तर आमच्यासोबत भांडे घासायला या. इथपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.